शेतकरी बांधवांना नमस्कार, राम राम, जय शिवराय. तर आज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून हे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक व्हिडिओचा आपला उद्देश जो आहे, हा व्हिडिओ बनवण्याचे उद्देश आपले हे शेतकऱ्यांना नवनवीन जी माहिती आहे, जी नवनवीन माहिती असेल त्या नवनवीन माहिती चांगल्या पद्धतीनं आणि त्यांचे जे असतील ते अभिप्राय आपल्याला हे आपण चॅनल केलं असतं आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना नवनवीन चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत, हे व्हिडिओ देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार असतो. तर आपल्याला आजचा विषय आपण हा मुक्त संवाद या ठिकाणी ठेवलेला आहे. तर मुक्त संवादाचं कारण आपण असं केलेलं आहे की मुक्त संवाद आवाज वगैरे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील तर कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. आवाज खूप अडचण काही होत असेल तर तुम्ही आपला जो आहे आवाज वगैरे असेल, काही होत असेल तर ह्या सगळ्या आपलं जे आहे सर्वात म्हणजे एक ट्रायल एरर या बेसवर सुरू केलेलं आहे. तर ट्रायल आपली कुठेतरी चुकतंय, काहीतरी होतंय असं दिसतंय.
आपल्या व्हिडिओची क्वालिटी जी आहे, आपल्या व्हिडिओची जी क्वालिटी आहे वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत काय हे सुद्धा आपण कमेंटमध्ये सांगू शकता. आपला आवाज वगैरे चांगला आहे का ह्या गोष्टी पाहण्यासाठी आपण या ठिकाणी ट्रायल बेसिसवर चालू केलेला आहे. थोडं जे आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक अशा चांगल्या पद्धतीचं जे आहे प्लॅटफॉर्म या ठिकाणी बनवणार आहोत. आणि एक आता आपलं जे आहे सुरुवात थोडीफार अशी अवघड असते, कठीण असते. काही आपल्याकडे वस्तू असतात, संसाधन असतात, सगळ्या गोष्टी असतात नसतात. या सगळ्या गोष्टींचा म्हणजे ज्या गोष्टी तुटक्या मोटक्या असतील त्या सगळ्या जमा करून आपण एक कुठेतरी इथं एक असं काहीतरी नवीन तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत. नवीन तयार करत असताना कुठेतरी आधी आपल्याला जे माहिती आहे जो संघर्ष आहे हा संघर्ष करावा लागत असतो. आपल्या ठिकाणी चांगल्या गोष्टी असतील नसतील, आपल्याकडे संघर्ष, शेतकरी संघर्ष हा म्हणजे कुठेतरी पाचूला पुजलेला असतो. माहिती आता जे आहे विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुती सरकारला खूप मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीनं आहे ते त्यांना जे आहे चांगल्या पद्धतीनं एक मॅन्डेट त्यांच्याकडे पोहोचलेला आहे. आणि एक म्हणजे त्याला म्हणता येईल, त्याला आपण त्याला म्हणू शकतो किंवा एक बहुमत म्हणजे एक जबरदस्त बहुमत त्यांच्याकडे झालेलं आहे. एक चांगल्या पद्धतीचं बहुमत हे महायुती सरकारला गेलेलं आहे. म्हणजे बहुमताच्या वरती सुद्धा त्यांच्याकडे आकडा आहे. आणि हे सगळं असताना त्या सरकारने चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे ही सर्वांची अपेक्षा आहे. आणि शेतकऱ्यांना जे त्यांनी आश्वासनं दिली होती, शेतकऱ्यांना जे आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता या ठिकाणी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासनं दिली होती की बुवा कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, शेतकऱ्यांना आणखी बऱ्याचशा गोष्टी देणार, शेतकऱ्यांसाठी चांगल्या चांगल्या योजना राबवणार आणि जे आहे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या आणि लाडक्या बहिणींना सुद्धा चांगल्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या. इतकं असताना सुद्धा या सगळ्या सरकारने आता या अधिवेशन आपलं हे झालेलं आहे. काल आपलं जे आहे अधिवेशन संपलेलं आहे. अधिवेशनाच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या पद्धतीनं नवनवीन जे कायदे असतील, विधेयक असतील ते पास करून घेतले, चांगल्या पूर्ण मागण्या मागून घेतल्या, सगळ्या ज्या असतील या सगळ्या एक मस्त छानपैकी त्यांनी जे आहे ते विधिमंडळ जे आहे ते चालवलं आणि त्याचा एक चांगला एक परिणाम जर म्हणू आपण तर ते येणाऱ्या पुढील काळात समजेलच. आणि आपल्याला माहिती त्यांनी काय केलं तर आता काल जे आहे ते सर्व मंत्री जे आहेत त्या मंत्र्यांना सर्वांना खाते वाटप या ठिकाणी झालेले आहेत. तर आपल्या सर्वांचं आवडतं लाडकं खातं जर होतं असेल तर ते म्हणजे कृषी खातं, कृषी मंत्री. तर आपल्याला माहिती आहे <clears throat> महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री जे आहे जे माणिकराव कोकाटे साहेब झालेले आहेत. तर ते नाशिक जिल्ह्यातून येतात. तर नाशिक जिल्हा हा नेहमी <clears throat> द्राक्ष बागायतदारांचा जो जिल्हा म्हणून ओळखला जातो, एक संपन्न जिल्हा म्हणून असं त्याला आपण म्हणू शकतो. पण त्यांनासुद्धा, त्या शेतकऱ्यांनासुद्धा अडचणी आहेत. त्या पद्धतीनं विदर्भातील शेतकऱ्यांना अडचणी आहेत, त्याच पद्धतीनं नाशिकमधल्या शेतकऱ्यांना सुद्धा अडचणी आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की प्रत्येक शेतकऱ्याला अडचणी आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे अडचणी आहेत त्याचप्रमाणे अडचणी खानदेश पट्ट्यामध्ये सुद्धा अडचणी आहे. <clears throat> त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भात असतील, पश्चिम महाराष्ट्रात असतील, पुण्यामध्ये असतील, प्रत्येक म्हणजे शेतकऱ्याला संघर्ष हा पुजलेला असतो. आणि शेतकरी <clears throat> हा जो आहे हा नेहमी आपल्या ठिकाणी जो आहे हा संघर्ष करत असतो. <clears throat> आणि संघर्ष करत असताना शेतकऱ्याला कुठेतरी एक चांगली जी आहे नैसर्गिक आपत्तींपासून वाचण्यासाठी असतील, सरकारी जे ध्येय धोरण असेल ते ध्येय धोरण चांगल्या पद्धतीने राबवले गेले पाहिजे, चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी योजना निर्माण केल्या पाहिजे, शेतकऱ्यांना जे आहे ते उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी जे आहे सरकारने ज्या गोष्टी बोलून दाखवल्या, ज्या गोष्टींच्या भरोश्यावर सरकारने शेतकऱ्यांकडून आपलं जे आहे ते मत घेतलं, आपलं मत मांडलं, मागलं, आपली जी आहे सत्ता स्थापन केली. आणि या सत्ता स्थापन केल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना पुढे काय देणार आहे याची उत्सुकता सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे. <clears throat> आपल्याला माहिती आहे की बाबा शेतकरी हा जास्त काही करण्याच्या नादात लागत नाही, फंदात पडत नाही, पण तो त्याच्या मतदाना दिवशी तो व्यवस्थित सगळ्या गोष्टी करतो आणि आहे 5 वर्ष तो संपूर्ण हे जे आहे आशेवरती दौडत असतो. कारण शेतकऱ्याला आशाशिवाय दुसऱ्याला शेतकऱ्याला काही एक गोष्ट शेतकऱ्याकडे नसते. शेतकरी हा बी पेरतो, 2 दाणे टाकतो, 3 दाणे टाकतो आणि 2-3 दाण्यांचे हजार दाणे निर्माण करण्याचं जी ताकद ही शेतकऱ्यांमध्ये असते. आपल्याला माहिती आहे बाबा एका दाण्याने 100 दाणे, एका दाणे 100 दाणे करत करत शेतकरी हा संघर्ष करत असतो आणि एका दाण्याचे 100 दाणे होत असतात आणि एका दाण्याचे 100 दाणे होत असताना खरं तर शेतकऱ्यांना कुठेतरी आपल्याला माहिती आहे की बाबा शेतकऱ्यांना आपल्याला माहिती जो आहे आपण शेतकरी एक दाण्याचे 1000 दाणे करतो, पण एक दाण्याचे 1000 दाणे करत असताना पाहिजे 100 रुपये कसे करावे हे शेतकरी विसरलेला आहे, भुललेला आहे आणि शेतकऱ्याला समजत नाही की एका रुपयाला 100 रुपये कसे बनवू. एका दाण्याला 100 दाणे किंवा 1000 दाणे शेतकरी नक्कीच करू शकतो, कारण त्याच्या मनगटात जोर आहे, त्याच्या रक्तामध्ये इमानदारी आहे, त्याच्या कष्टामध्ये प्रामाणिकता असते. शेतकऱ्यांचा संघर्ष जर बघितला, शेतकऱ्यांचा संघर्ष खूप मोठा असतो. तर शेतकऱ्याला जे आहे शेतकऱ्याला आपल्याला माहिती आहे की बाबा जो पैसा लागतो किंवा तो सगळ्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये शेतकरी हा मागे पडतो. एकंदरीत जर बघितलं तर शेतकरी हा खूप मोठ्या पद्धतीनं हवालदिल झालेला असतो. प्रत्येक वेळी शेतकरी हा हवालदिल का असतो? कारण शेतकऱ्याकडे दुसऱ्या गोष्टींची कुठल्याही गोष्टींची जी अशी उपाययोजना असते. कारण शेतकरी हा नेहमी संघर्ष करत असतो आणि संघर्षातून शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी ह्या मिळवाव्या लागत असतात. <clears throat> आता आपल्याला जवळपास 37 लोक ऑनलाईन जोडलेले आहे. 37 लोकांमध्ये फक्त 2 आपल्याला लाईक आलेले आहे. तर ज्या पद्धतीने आपण आपला व्हिडिओ पाहतात, आपलं चॅनल बघतात, तर एक शेतकऱ्याचं चॅनल एका शेतकरी चॅनल म्हणून चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत राहा, चॅनलला तुम्ही लाईक करा आणि तुमचे जे मुद्दे असतील की ज्या मुद्द्यावरती आपण बोललो पाहिजे, त्या मुद्द्यांवरती आपण विषय मांडला पाहिजे, त्या मुद्द्यांवरती खरं तर आपण बोलायला हे व्हिडिओ बनवत असतो. आणि जे शेतकऱ्यांचे मुद्दे जे कोणीही मांडत नाही, मुद्दे मांडण्याचं काम या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. म्हणून सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओला आवडले असतील तर लाईक करा, नाहीतर आपल्याला काही एक हरकत नाही. थोडा आवाज प्रॉब्लेम आहे, आवाज बसलेला आहे. सरकार जे आहे शेतकऱ्यांना थंडी होत नाही या हिशोबाने शेतकऱ्यांना जे आहे लाईट जे आहे ते रातच्या वेळी देते आणि रातच्या वेळी दिल्या कारणानं आपल्याला जे आहे सर्दी झाली, रोज येणं रात्री करावं लागतं आणि ते रात्रीच आपल्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे <clears throat> जे आहे आपला आवाजसुद्धा थोडा बसलेला आहे. रात्री पाण्याच्या सगळ्या गोष्टी असतात, रात्रीच लाईट असते शेतकऱ्यांना, रात्री संघर्ष हा असतो म्हणजे सगळे लोक झोपले असताना सगळ्यांचा ऊन थंडी वारा सगळं सहन करण्याची ताकद जर कोणाला असेल तर ती फक्त शेतकऱ्याला. आता जर आपल्याला माहिती आहे बाबा <clears throat> काही लोक असतात की ते त्यांच्या <clears throat> त्यांना वर्कलोड होतो, म्हणजे त्यांना जे आहे स्वतःचं ऑफिसमध्ये असेल, सगळ्या गोष्टीमध्ये असेल, कामाचा ताण पुरतो. कामाचा ताण पुरल्यामुळे आपल्याला माहिती आहे की बाबा बरेचसे लोक असे म्हणजे वेगळं पाऊल उचलतात, तर वेगळं पाऊल टोकाचं पाऊल उचलतात. हा शेतकरी जो आहे शेतकरी संघर्ष करत राहतो आणि संघर्ष करत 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 कुठेतरी थोड्याफार प्रमाणामध्ये एखादा शेतकरी हारतो आणि थोडा <clears throat> वेगळा पाऊल, टोकाचं पाऊल उचलतो. तर आपल्याला माहिती आहे की बाबा रोज 8 शेतकरी रोज वेगळं पाऊल, टोकाचं पाऊल या महाराष्ट्रामध्ये उचलत आहे. सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या, सुसंस्कारी समजल्या जाणाऱ्या आणि एक असा पुरोगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये ही खेदाची बाब आहे. कारण शेतकरी हे अशा गोष्टी करत असतील तर कुठेतरी कृषीप्रधान म्हणून घेणाऱ्या देशामध्ये हे वाईटच आहे. तर आपल्याला माहिती आहे बाबा कृषीमंत्री पद जे आहे ते आपल्याला आपले जे आहे माणिकरावजी कोकाटे यांना भेटलेलं आहे. तर कृषीमंत्री पदासाठी आपल्याला सर्वांचं आवडतं पद असते ते शेतकऱ्यांचा लाडका जीवाचा विषय, जीवाभावाचा विषय असतो. आणि इतर सुद्धा जे आहे अर्थमंत्री असतील, गृहमंत्री असतील, हे सुद्धा महत्त्वाचे विषय असतात. पण जे कृषी शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचं जे कोणतं महत्त्वाचं खातं असेल तर ते म्हणजे कृषी मंत्री खातं किंवा कृषी खातं. कृषी खात्यातून आपल्याला माहिती की बाबा जे आहे शेतकऱ्यांचं जे आहे पुढचं जे ध्येय धोरण असते ते ध्येय धोरण निश्चित होतं. ते ध्येय धोरण निश्चित होत असताना <clears throat> शेतकऱ्यांना म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तर ती म्हणजे कृषी मंत्री. आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, पीक विमा असेल, <clears throat> कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या सगळ्या गोष्टींकडे समजा आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं असतं. <clears throat> तर एका एका लाईन वाईज मी तुम्हाला सर्व खाते जे आहेत <clears throat> मंत्री आणि त्यांचं खातं हे सगळं सगळ्यात आधी तुम्हाला सांगून देतो. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे, एकनाथजी शिंदे यांच्याकडे नगर विकास आणि गृहनिर्माण खातं आहे आणि अजितदादा पवार यांच्याकडे महत्त्वाचं समजलं जाणारं पैशाचं खातं जे आहे अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क हे खातं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल खातं आहे, राधाकृष्ण विखे यांच्याकडे जलसंधारण खातं आहे, हसन मुश्रीफ साहेब यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील यांच्याकडे तंत्र शिक्षण, गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा, माननीय धनंजयजी मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, हे आपले मागचे जे आहेत ते कृषी मंत्री होते. <clears throat> Ganesh Naik यांच्याकडे वन खातं आलेलं आहे, संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी परीक्षण हे खातं आलेलं आहे. <clears throat> मंगल प्रभाजी लोढा यांच्याकडे कौशल्य विकास हे खातं आलेलं आहे. उदयजी सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल यांच्याकडे विपणन हे खातं आहे. पंकजाताई मुंडे यांच्याकडे पशुसंवर्धन आणि पर्यावरण खातं आलेलं आहे. अतुलजी सावे यांच्याकडे ओबीसी विकास, दुग्ध विकास, अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास, शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन व खान स्वातंत्र्य सैनिक कल्याण कामगार मंत्रालय, आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे महिला क्रीडा व अल्पसंख्याक विकास, आदिती तटकरे यांच्याकडे महिला बाल विकास खातं. हे जे आहे खातं हे लाडक्या बहिणीसाठी उपयोगी खातं आहे, कारण लाडक्या बहिणींचं जे आहे महिला व बाल विकास हा आदिती तटकरे चांगल्या पद्धतीने खातं पेलवतील आणि चांगल्या पद्धतीने जे आहे महिलांचा जे आहे सुरक्षा असेल, महिलांची जे प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम या ठिकाणी आदिती करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. शिवेंद्रसिंह राजे आपले जे आहेत त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाचं भेटलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी खातं आहे. हे आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, हा आपल्या आपुलकीचा, प्रेमाचा आणि आपल्या सर्व गोष्टीचा हा विषय आहे. नरहरी झिरवाळ साहेब यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन खातं आहे. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज हे खातं आहे. संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे खातं आहे. भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी उत्पादन फलोत्पादन हे खातं आहे. नितेश राणे जे आहे त्यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे हे खातं आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन, बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार, मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन, प्रकाश आंबटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण हे खातं आहे. संजयजी सावकार यांच्याकडे वस्त्रोद्योग आहे. आकाशजी फुंडकर हे आमच्या जवळ तालुक्यामध्ये आहे, त्यांच्याकडे खामगावचे हे प्रतिनिधित्व करतात, तर त्यांच्याकडे कामगार हे खातं आहे.
तर काही राज्यमंत्री सुद्धा आहेत. तर राज्यमंत्रीमध्ये <clears throat> Madhuri Misal यांच्याकडे सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास, वैद्यकीय शिक्षण असं खातं आहे. आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन खातं आहे. इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास हे खातं आहे. मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण हे खातं आहे. <clears throat> Yogesh Kadam यांच्याकडे गृहराज्य शहर हे खातं आहे आणि पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण हे खातं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे सर्वांची खाती या ठिकाणी <coughs> झालेली आहे. तर सगळ्यात जिव्हाळ्याचा आपला प्रश्नाचा विषय जो कोणता असेल तर तो म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न. शेतकऱ्यांचे प्रश्न कोणते आहे बाबा? शेतकऱ्यांचे प्रश्न आहे पीक विमा, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे कर्जमाफी. शेतकऱ्यांचे प्रश्न कोणते आहेत? तर शेतकऱ्यांचे प्रश्न आहे पीक विमा, कर्जमाफी. शेतकऱ्यांना जे आहे ते PM किसानचे, CM किसानचे पैसे ते सुद्धा कधी देतील, काय ते सुद्धा त्यांचा सुद्धा आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या ज्या महिला आहेत, त्या भगिनी आहेत, त्या भगिनींची सुद्धा, लाडक्या बहिणी सुद्धा या ठिकाणी काय आपण हा याचा आढावा सुद्धा घेणार आहोत. त्याचबरोबर लाडकी बहीण झाली, आपले PM किसानचे पैसे आता काही जे आहेत ते वाढणार आहे असे जे चर्चा चालल्या होत्या, त्या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम या ठिकाणी असा बसलेला आहे. कारण तसा कुठलाही प्रस्ताव जो आहे तो या ठिकाणी सरकारकडे नाही असं, सरकार नाही असं आपल्या निदर्शनास आलेलं आहे किंवा जे आहे ते सूत्रांकडून आपल्याला माहिती भेटलेली आहे. <clears throat> म्हणजे असं आपण सगळं जे ऐकलेलं आहे त्याच्यावरून ह्या गोष्टीवर अंदाज करू शकतो की असं कुठली काही गोष्ट होणार नाही. आणि जे CM किसानचे आहेत ते सुद्धा पैसे आता या ठिकाणी लवकर येतील. PM किसानचे, CM किसानचे, त्याचबरोबर जे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जे आपले जे आहेत <clears throat> माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबा आपले हे लाडक्या बहिणीचे पैसे आमचा कुठलाही मानस नाही की बाबा त्यांना बंद करावे किंवा हे लाडकी बहीण योजना बंद होईल अशा कुठल्याही पद्धतीच्या अफवा आहे त्या अफवांना कोणीही उत्तर देऊ नये. त्या सर्व अफवा आहे आणि हे सगळ्या गोष्टी आहेत <clears throat> या सगळ्या गोष्टी चालू राहणार आहेत. लाडकी बहीण योजना ही सुद्धा चालू राहणार आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहे तात्काळ तात्काळ सगळ्यांच्या खात्यामध्ये नक्कीच लवकरात लवकर येतील अशी अपेक्षा करतो आपण. आणि <clears throat> अधिवेशन संपले संपले हे जे आहे पैसे येणार होते या ठिकाणी असं जाहीर केलं होतं. अधिवेशन संपल्यानंतर आता आपल्याला माहिती आहे की एक दिवस होऊन गेला अधिवेशन संपलं तरी लाडक्या बहिणीचे पैसे आणखी आलेले नाही. <clears throat> तरी आपण 1-2 दिवस किंवा असं 5 दिवस आपण वाट पाहू शकतो, कारण जे आहे सरकारने सांगितलेलं आहे तर हे नक्की पैसे तुमच्या खात्यामध्ये पडतील अशी अपेक्षा करतो. आणि जे आहे आज कुठला नवीन जी आलेला आहे की नाही किंवा काय, तर त्याबद्दल सुद्धा तुम्हाला थोडीफार माहिती या ठिकाणी सादर करतो. तर आपण माहिती किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात अशा की ज्या होत असतात आपल्या चोबाजून, शेतकऱ्याला जे आहे त्या गोष्टी कळत नाही. पण शेतकरी शेतात काय चाललं जगात ही जी आपण सिरीज सुद्धा या ठिकाणी चालू केलेली आहे. त्याचबरोबर आपण काय करणार आहोत तर एक अशी आपली बातमी आहे, त्या बातमी तुम्हाला थोड्याफार प्रमाणात सांगतो.
GST विमा हप्त्यांवर दिलासा नाही, अशा पद्धतीची बातमी आहे. GST परिषदेच्या बैठकीत मंत्रिमंडळाकडून शिफारसी दिरंगाई झाली. आपले जे पंतप्रधान आहे हे नुकतेच कुवेतमध्ये आहेत किंवा कुवेतमध्ये गेलेले आहेत. त्यांचे जे आहे चांगल्या पद्धतीने स्वागत केलं गेलेलं आहे. आणि जे त्यांचं जे आहे, आपल्याला माहिती आहे, आपले मोदी साहेब जिथे जाते तिथं चांगल्या पद्धतीनं, खूप मोठ्या छान पद्धतीनं चांगलं त्यांचं जे आहे ते तिथं स्वागत हे होतच असतं. आणि त्याच पद्धतीनं कुवेतमध्ये सध्या आपले पंतप्रधान आहेत, ते सुद्धा तिथे गेलेले आहेत. त्यांचं स्वागत चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ते सांगू शकता. तर आपल्याला माहिती, आता आपण विषय घेणार आहे तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, कारण शेतकरी हा गेल्या 2-3 वर्ष झाले हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांकडे कुठल्याही चांगल्या पद्धतीचं जे आहे ते उत्पादन या ठिकाणी शेतकऱ्यांना 2-3 वर्ष झालेलं आहे. 2-3 वर्षामध्ये शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. तर जवळपास 79 आपल्या लाईव्हला जुळलेले आहेत. पटापटा पटापटा आपल्या लाईव्हला जुळा. ज्या पद्धतीने आपण लाईव्ह त्या पद्धतीने आपल्याला बोलायला आणि संवाद साधायला महत्त्व येतं आणि एक अशी मजा येते, ती आवड निर्माण होते. आणि ती आवड निर्माण जर झाली तर आपल्याला आणखी चांगल्या गोष्टी करता येतील आणि बदल घडवता येतील. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जो आपला हा ट्रायल अँड एरर बेसिसवरचा पहिला व्हिडिओ आहे. आणखी जर आपले व्हिडिओ चांगल्या पद्धतीने चालले किंवा चांगल्या पद्धतीने याला प्रतिसाद भेटला तर आपण आणखी चांगल्या चांगल्या विषयांवरती जे आहे ते बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जसं आपले व्ह्युअर्स वाढतील, जसं आपल्या सगळ्या गोष्टी वाढतील, त्यावेळेस आपण या सगळ्या गोष्टी आणखी चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की बाबा फक्त आपलं जे आहे जे तोडकी मोडकी झोपडी आपण इथं बनवलेली आहे, त्या तोडक्या मोडक्या झोपडीचा जो महल होताना हा तुम्ही पाहावा इतकी अपेक्षा आहे. या तोडक्या मोडक्या झोपडीमध्ये तुम्ही मला जर साथ दिली तर आपल्याला नक्कीच एक चांगला मोठ्या प्रमाणात मोठं यशस्वी काम या ठिकाणी आपलं होणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनल आणि आपल्या चॅनलला लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये किंवा तुमच्या <clears throat> जे असतील नातेवाईक यांच्याकडे शेअर करा. त्यावर जर आपण शेअर केलं, सबस्क्राईब केला आणि जर तुम्ही लाईक केले व्हिडिओ तर चांगल्या पद्धतीने आपला फायदा होणार आणि एक शेतकरी त्या पोराला तुम्ही एक सहभाग नोंदवू शकता किंवा त्यांना पुढे पाठवण्यासाठी चांगल्या गोष्टी करू शकता. जर तुम्हाला काही बोलायचं असेल, सांगायचं असेल तर तुम्ही आपलं जे कमेंट सेक्शन आहे, कमेंट सेक्शन चालू आहे, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट सेक्शन आपले चालू आहे. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लाईव्ह मला काही प्रश्न विचारू शकता, लाईव्ह मला माझे संपर्क साधू शकतात किंवा कुठल्या मुद्द्यावर मी बोलावं हे सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. असे बरेच प्रश्न आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांच्याकडून आपल्याला त्यांच्यावरती उत्तर किंवा त्यांच्याकडून ते जे आहे प्रश्नांचं उत्तर आपल्याला घेता येईल आणि आपले जे मुद्दे आहेत ते मांडता येतील. आपल्याला माहिती आहे आता सोयाबीनची MSP नुसार खरेदी चालू आहे सरकार म्हणते, पण MSP नुसार शेतकऱ्यांची सोयाबीनची खरेदी हे चालू आहे तुमच्या क्षेत्रामध्ये, ती खरेदी चालू आहे का हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कोणत्या कोणत्या भागामध्ये जे आहे सोयाबीनचं जे आहे ती खरेदी चालू आहे, कापसाची खरेदी चालू आहे का CIची किंवा आणखी कुठल्या प्रकारची जी आहे MSP नुसार खरेदी ज्या ज्या गोष्टींची होत आहे त्या गोष्टींची खरेदी चालू आहे का हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. तुमच्याकडे जर चालू आहे तर तुम्ही सांगा. आणखी तुम्हाला जर वाटत असेल की या विषयावरती बोलायचं तो विषय तुम्ही मला सांगू शकता. शेतकरी ही झालीच पाहिजे या ठिकाणी आपल्याला असं म्हणायचं. तर आज आपला महत्त्वाचा मुद्दा जो आहे, मूळ मुद्दा, तर त्या मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत, तो म्हणजे सर्वांचा आवडता आपला लाडका विषय जो आहे म्हणजे कृषी खातं जे आहे ते कृषी खातं आपल्या जे आहे माणिकराव कोकाटे यांच्याकडे यांना भेटलेलं आहे. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. माणिकरावजी कोकाटे यांचा काय असा आढावा आहे त्या गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत. ते एक चांगल्या पद्धतीचे राजकारणी आहे आपल्याला असं म्हणता येईल.
माणिकरावजी कोकाटे यांचा जो जन्म आहे 26 सप्टेंबर 1957 रोजी इथं झाला आहे. सर्वात आधी त्यांची नॅशनल म्हणजे NCPमध्ये ते होते 19मध्ये. त्यानंतर 9 ते 19 ह्या काळात ते काँग्रेसकडे होते आणि 2009पर्यंत ते शिवसेनेत होते. तर त्यांचं जे आहे, त्यांचं BSc LLB झालेलं आहे युनिव्हर्सिटी ऑफ पुणे इकडून त्यांचं जे आहे BSc झालेलं आहे. आता ॲग्रिकल्चर हे